मित्रमंडळी, चण्याची पेरणी करीत असताना सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ते कोणतं करायचं आहे, तर ते म्हणजे रोटावेटर करणं महत्त्वाचं आहे. रोटावेटर केल्यामुळे जे पेरणी आपण चण्याची करणार आहोत ते व्यवस्थितपणे होऊन जाते. जर आपण रोटावेटर केलं नाही आणि त्यावरतीच जर आपण चण्याची पेरणी केली तर ते व्यवस्थित होत नाही. कुठे तुम्हाला चणा उगवलेला दिसेल आणि कुठे तुम्हाला दिसणार नाही, अशी परिस्थिती तुमच्या शेतामध्ये होणार आहे. त्यासाठी तुम्हाला रोटावेटर करणं महत्त्वाचं आहे. रोटावेटर केल्यानंतर आपल्याला पेरणी करणं महत्त्वाचं आहे. पेरणी करताना एकरी आपल्याला 25 ते 30 किलो हे माप ठेवून आपल्याला पेरणी करायचं आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला एक दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे त्याची बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रिया करणं याच्यासाठी की जे पुढे जाऊन त्या चण्यावर मर रोग येणार नाही, यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचे. त्यासाठी तुम्ही डायकोटर्मा किंवा इतर कोणतंही तुम्ही एक बुरशीनाशक म्हणा, अशा प्रकारचं एक चांगलं औषध घेऊन त्याची बीज प्रक्रिया करायची आहे आणि नंतरच आपल्याला त्याची पेरणी करणं महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला 2 तास तसंच ते ठेवायचं आहे पूर्ण सोकेपर्यंत, नंतर आपल्याला त्याची पेरणी करायची आहे. चणा तुम्हाला कोणता निवडायचा आहे तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला 2 ऑप्शन देते, एक आहे जॅकी आणि दुसरं आहे दप्तरी. तुम्ही या दोनपैकी तुमच्या मार्केटमध्ये जे अवेलेबल असेल तुम्ही वापरू शकता, कारण हे जे वाण आहे हे खूप छान आहे. एकरी 10 ते 13 क्विंटल आरामशीर तुम्हाला चणा होऊ शकते. हा माझा अनुभव आहे गेल्या वर्षीचा. तर जॅकी मी हे लावलं होतं, जॅकी हे वाण मी लावलेलं होतं, तर त्यामध्ये मला 13 क्विंटल एकरी झालेला आहे. फक्त पाण्याची व्यवस्था वगैरे आणि फवारणी हे महत्त्वाचं आहे, याची चांगली व्यवस्था करणं महत्त्वाचं असते. त्यावर तुमचा जो काही रिझल्ट येतो तो यावरच अवलंबून असते. चण्याचे पूर्णपणे नियोजन कसे केले पाहिजे त्याबद्दल तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढील तुम्हाला यावरती चॅनलवरती नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला माहीत होईल. धन्यवाद.